मी इन्स्टा रीलसाठी आहे ना एक शूट घेत होतो, विठोबा रखुमाईचा असा शूट घेतला आणि इकडं असा मोबाईल फिरवला. हे बघा कसं दिसतंय. मी एवढा घाण बेलो, मला डायरेक्ट डचका मारला. काय माहिती नेमकं.
जा ना.
तिथं जाऊनच बघू हे कसले. डायरेक्ट मला आहे ना आतून अजून माझ्या छातीत दडदड व्हायला लागले की हे नेमकं कसलं असलं बेकार अचानक बघितलं. काय आपे पायी पायी इकडून आम्हाला
रुक्मिणीपर्यंत जायचे ना?
हा, त्या त्या मूर्तीपर्यंत जायचं.
मूर्त्यांपर्यंत जायचंय पायी पायी इकडून.
पायी पायी जर नाही जायचे.
नाही नाही.
हा, त्या वाळवंटातून तुम्हाला भरपूर फिरता येईल राम मंदिरापासून.
हा वाळवंटात तिकडून डायरेक्ट आपे तिथून तिथपर्यंत जाऊ पायी पायी.
हा हा.
रात्री यायचं की होय आठ नऊ ला. एवढा हुशार आलाय. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आपल्याला जायचं होतं नदीला, म्हणून आपल्याला म्हणलं दुपारी ये.
आता दिवाळी नाही का?
तर गडी आलाय आता साडेतीन वाजता आणि त्यात आता पाऊस चालू झालाय. आता कसं काय नदीला जावा आणि नदीला काय साठी जायचंय तर पाण्याचा साठा खाली गेल्यामुळे मूर्त्यावर आलेत. आता नदीला जाऊ आणि त्या मूर्त्या तुम्हाला दाखवतो. म्हणलं पाऊस उघडल्यावर जावा तर पाऊस वाढतच चाललाय. जाऊ आणि तेव्हा पडत नाही, पण आज मला नदीला जायचं तर पाऊस बघा किती जोरात यायला सुरुवात झाली. लागला चुकून जर नदीचं पाणी वाढलं आणि मूर्त्याचा अख्ख्या परत पाण्याखाली गेल्या.
नाही वाढत. नाही जायचं, नाही जायचं.
तुला सांगितलंच नाही जायच्या वाल्या. एवढी सक्त पाऊस आहे. चल भिजन ना.
भिजन भिजन जात खायला टाकायचं बस.
उघडलाय ना, इकून पायी पायीच जाऊ. वडापाव घालतो आणि नदीला घालतो. मला ते थोडं पाणी मारा वडापावरती, लयच साडल्यागत झालाय.
माझ्या मध्ये तुटा घातल्या आपली बांधणार.
आपण त्या तवा आणलेलं चप्पल आहे ना आपी, चांगली टिकली.
हा.
मग कशाला वावरात लय त्रास देतोय वडापाव. चुकून पण वडापाव घेऊ नको, दुसरा काहीतरी घे. वडापाव सोडून सगळं घे. वडापाव डायरेक्ट आहे ना गुडघ्यापर्यंत यायला बसलाय मा एका दिवशी चिखलात. पाऊस नाही मजा घ्यायला लागलाय का? उघडतोय आणि आम्ही जायला निघालो की परत यायला सुरुवात करतोय. आता कसं नदीला जावा काहीच कळना. हा मला ते गाडीनीच जाऊ, आता गाडी घेऊन जाऊ आणि थांबू मग.
असं जाऊन बरं थांब, नाही तर भिजायचं.
भिजन ना. अरे दोन वाजता नाही नाही दोन वाजता आला असता.
तिथपर्यंत जास्त भिजणार.
आता शूटिंग बिटिंग काढून मम्मीचं लय बोलणं बसल.
आणि ते वंकेमुळे तिथे नेमकं बसलोय, गेलं कोण आलं इकडून. हो का? मी कटिंगला बसलो दाढी करायला.
बाळा चिखल हे पाय जर मम्मीला दिसलं तर मम्मीच्या बोलणं बसण्यापेक्षा आपलं पसंत काढलेलं काही वाईट आहे.
गेला का?
चल गाडीनेच जाऊ आपल्या. ऐक अचानक आला तर मग निघून येते. तर आता पूर्ण अर्धा तास खोळंबा झाल्यानंतर नदीला जायचा मुहूर्त आलाय. तर आता गाडी काढतो आणि नदीला हलतो. पडला असता आता नीट चल, हळू चल, एवढी पण गाई काय कामाची नाही. वाट डांबरे आली मग आपलं गाव सुधारलं. सुधारलं का आपल्या बंगल्याचं काम एकदम नदीलाच खिटून नदीच्या रस्त्याने वर आलं की लगेच आपला बंगला आहे. आणि ही आहे आमची जुनी शाळा. एखाद्या दिवशी तुम्हाला या शाळेचा पण ब्लॉग दाखवीन.
मला आता मी लागला.
आणि ह्याला म्हणतात प्लॅटर वापर वाचवा अभियान. प्लॅटर बचाना जरुरी आहे. ओय पाडणार आहे आपलं तो एखाद्या दिवशी मला.
नाही, खाली गेलो त्याचा टेम्पो
अशा त्या नदीला आलोय आणि एका नदीचं पाणी किती उतरलंय.
हा, आहे आहे मूर्ती आहे. चल चल चल.
चला आता मूर्ती झाकायच्या आधी आपण पटक्यास नदीला जातो आणि तुम्हाला त्या मूर्त्या दाखवतो. आणि म्हणा असं कमी नाही झालं आपल्या इथल्या पिंडी पण अजून उघड्या नाही झाले.
तेच ना.
नाव आता वोटिंग बंद झाली.
हे पावसामुळे त्या रुक्मिणी रुक्मिणीपर्यंत जायचे ना,
पायी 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 इकडून आम्हाला मूर्त्यांपर्यंत जायचंय पायी पायी
हा, त्या त्या मूर्तीपर्यंत जायचं.
हम्म, पायी पायी जर नाही जायचे.
इकडून.
नाही नाही.
हा, त्या वाळवंटातून तुम्हाला भरपूर फिरता येईल राम मंदिरापासून.
हा वाळवंटात तिकडून डायरेक्ट आपल्या तिथून तिथपर्यंत जाऊ पायी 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 जाऊ, नाव नकोच.
हा हा एकदम.
हा, चालतंय.
चल.
नाही नाही, जायचं असेल तर मग असं जावा तिथं बोट धरायला.
नाही पण नाव नेलं मग तिथं नाव कुठं लावणार आहे आम्ही, तिथं उतरायचं म्हणलो.
हा हा, बर बर. राम मंदिर इकून जा आपलं डायरेक्ट राम दर्शन, त्या पायरीहून खाली उतरा.
हा मग आता तिकडून जाऊ आणि राम मंदिराकडून तिकडे मूर्त्यांकडे जाऊ.
इकडे का बळत नका जाऊ.
एकांत्या मूर्त्या आहेत. मी इन्स्टा रीलसाठी आहे ना एक शूट घेत होतो, विठोबा रखुमाईचा असा शूट घेतला आणि इकडं असा मोबाईल फिरवला. हे बघा कसं दिसतंय.
<laughs>
मी एवढा घाण बेलो, मला डायरेक्ट डचका मारला. काय माहिती नेमकं.
जाऊ ना.
आणि तिथं जाऊनच बघू हे कसले डायरेक्ट मला आहे ना आतून अजून माझ्या छातीत दडदड व्हायला लागले की हे नेमकं कसलं असलं बेकार अचानक बघितलं. काय आपे कांतादेवी.
मूर्ती बघून तिथे गेला.
अयो आप्या एवढा बेकार गेलो ना मी, अचानक डायरेक्ट माणसाचं तोंड दिसलं, मग अजून छातीत दगदग होत. आमच्या नशिबात त्या मूर्त्यांपाशी जाणं आहे का नाही काय माहिती, कारण की आम्ही नदीला आलो आणि तिकडे निघालो तर लगेच बुरबुर यायला सुरुवात झाली. मग थोड्या वेळ आता इथंच थांबून बुरबुर उघडल्यावर पडायला जाऊ. आता कसं काय जायचं रे पडेल?
जाऊ ना.
शट बस बस. ह्याला माचका बघ कोणतरी हाणलाय पायावर लय मोठा. तर पाऊस यायला लागलाय आता, मूर्त्यांपाशी कसं जावं तेच कळानं. आपल्या एक व्हिडिओ काढ ना, मग असं इथून वर दिसलं पाहिजे, मागचं लोकेशन दिसलं पाहिजे.
नेटच बंद आहे यार तुझं.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. आडवा काढा, आडवा आडवा आप्पा आडवा.
मग जेवढं काढलं तेवढं वर काढतो, जेवढं काढलं तेवढं पाठवतो मला.
मागं जातो वाटतं थोडं. अचानकच नदीचं पाणी वाढायला लागले. आपण जातपर्यंत फक्त मूर्त्या परत पाण्याखाली नाही गेल्या पाहिजे, नाही तर आप्पा शेटला मोतके सजा मिलेगा डायरेक्ट.
आपल्या फ्लॅश
तर आपल्याला काही इथून पायी पायी जायचंय. मी दोन वाजता बोलावलं होतं, दोन वाजता.
नाही ना, दोघांनी कुठं नाही गेलं.
तो धड तिकडचं राहिलं नाही इकडचं राहिलं. त्या मांजराच्या गोष्टी करतो, उंदीर गेला आणि दूध गेलं.
तिथे गेले आता काय
चांगला इथं तुला म्हणलं होतो नुसतं पाच मिनिटात शूटिंग काढू, मागा शूटिंग काढून गेलो असतो, पाऊस बिऊस काहीच नसता आला. आता पाऊस थांबायचं नाव घ्याय ना.
हा.
काय नाव आहे तुझं? ती अरे सकाळी सेंड केलं ना मी तुला.
पाणी वाढलं ना भाऊ, तुला नावाने जायचं आणि मूर्ती आडायला घेऊन यायची. मला ती मूर्ती आता व्हिडिओ दाखवायची, काही होते कसं होते.
आम्ही ते किनारी वांचो कडल ठेवलं.
<laughs> वातावरण कसलं आले आता.
छत्री आणाय पाहिजे.
मग पायी पायी ए जायचं का भिजत? चल, असं भिजलोय तसं भिजलोय. हा
मोबाईल वर व्हिडिओ.
जाऊ दे की मग. तू सुरमा लावायचं बंद कर बरं का, तुला लय वेळ सांगितलं आपल्या बाईल चाळत सोड सुरमा बिरमा लावणं. इकडे बघ, वंकेल लावलं नाही तुला सुरम्याची लय आवड व्हायला लागली आता तेवढ्यात.
वन can लावला, वन can लावला. त्रिवेणी संगम ही ही भीमा पंढरपूर चंद्रभागा इथून डायरेक्ट चंद्रभागा जाते.
भीमा
हे आता भीमा नदी आहे.
चंद्रभागा. आणि हे तिन्ही नदी संगम पुढे झाला का मग?
अहो एका इकडून भीमा मामा आली आणि इकडून इंद्रायणी आली, इथे येऊन त्रिवेणी संगम झाला आणि पुढे गेला.
हा, हे पाणी भीमा भामा दोन नदी ती भीमा भामा, ती इंद्रायणी आळंदीची.
हा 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 हा. अच्छा अच्छा. हा हा हा.
इथे त्रिवेणी संगम झाला, भीमा भामा इंद्रायणी.
मग इकडून भीमा मामा एकत्रच होत्यात
हा
एकत्र
आणि इकडून इंद्रायणी एकटी येते.
भीमा.
हा मग इथे येऊन तिन्ही एकत्र.
हा
अहो पावसाळ्यात पाणी का इथपर्यंत येते पार लिंबा झाडापर्यंत पाणी येतं इथपर्यंत.
ते बघा लिंबा
हे अख्खं पाण्यात असते.
बघण्याचं हे
कुठे आहे बागडा?
बघ बघ मध्ये मध्ये गावतो बाबा उभं राहिले.
कुठे आहे रे? ए गाई एकटीच पावसात सरत तिथं. पावसाचं तिला काय रे, तिला पोट महत्वाचं आहे. कुठे आहे रे बागड?
मग ती त्यांचं बी काय चाऱ्याची शोधासाठी.
आ मासं पकडायचं खाद्याच्या शोधात आहे, खाद्याच्या.
हा कोण वारा पाऊस काय नाही, फक्त म्हणले मासा बाहेर,
ऊन वारा पाऊस त्याच्याशी महत्व नाही, फक्त मासा दे एकच मछली.
फक्त मासा बाहेर. हा फक्त
आप्या आपल्याला पण ऊन वारा पाऊस सोडून आता जायला लागते मला वाटतंय. एक दहा दहा एक मिनिटं वाट बघू आणि ऊन वारा पाऊस सोडून डायरेक्ट बघायला जाऊ आता. पावसात बसून बसून आपण लोक निघून जायला लागले ना, आपण इथंच थांबले.
मासे दे बघ भाऊ शिकारी मासे पकडणारे.
कुठे पाव निघून गेला नदीवरून, पण मासं पकडणारे म्हणले येत धंद्याचा टाइम आहे.
हा.
<laughs> मेन मासं आत्ताच गावणार आहे. माशाला वरती पाणी पडलं की वाटतं काहीतरी खायला पडलंय, ते खायला वर आलं की गुतलं गाळात. अरे व्हिडिओ येईल फक्त इथून असा वर चलत जात आणि काढ, एक नंबर व्हिडिओ येईन. जा जा, अरे जा ना, लय भारी व्हिडिओ येईन, जा जा.
नको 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 नको.
पावसात तर व्हिडिओ चांगला येईन, जा तू लवकर चल जा. मग मा काढतो का मी, जाऊ का चलत? जात चाललोय, जाणार जा. आडवा काढू का उभा काढू?
हात खाली कसं आहे ते सांग बघ.
आडवा काढून बघतो मग उभा काढतो. जा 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 बिंदात जा, चलत जायचं दाबात. कसं वाटलं भिजून? <laughs> काय गरज मागून दाखव. भिजला का? <laughs> भिजलाय. पाऊस उघडन का आप्या?
पाऊस आता उघड
आपल्याला पडायला जायचं होतं पिंड बघायला, हे बघायला मूर्त्यांती.
जाऊ ना उघडलं.
कधी उघडायचा उघडायचा नाव खाली पर. तर मी म्हणतोय पाऊस उघडन उघडन, पण पाऊस उघडायचं नाव घेत नाही, अजून वाढतच चाललंय. आता कधी उघडतोय काय माहित नाही, मलाच कळना आता करावं काय. पावसाच्या पाण्याने माझ्या मते मूर्त्या पण परत जा काय बसल्यात. आप्या थोडा लवकर येत असताना दोन वाजता आप्याला असता आपलं ओके मध्ये काम झालं असतं.
सकाळच्या.
माझंच नीट करायचं राहिले, मीच उड्या घेतोय. फक्त एक तास आपल्याला लवकर आला असता, आपली शूटिंग बिटिंग ओके होऊन आपण आता घरी असतो, त्यामुळे सगळं झालेलं आहे. पाऊस काय उघडायचं नाव घ्यायना, काय आपली चेष्टा करतोय काय ते कळाना. पण बरे बरे ये बाबा पावसा, आमचा व्हिडिओ महत्वाचा नाही, पाणी महत्वाचं आहे लोकांना.
फक्त मा वावर नाही ठेवते. मग पावसाने एवढा खटाळपणा लावलाय की आम्हाला घरी पण जाता येईना, दड पडायला नाही आणि घरी नाही. ते नाही का हे आड नाही वीर मधीच खीर असंच आहे ना काहीतरी आपल्या.
घर नाही घात का?
हा घर ना गाठ का तसं झालंय आमचं. दड घरी नाही आणि दड पडायला नाही, आम्ही गाठावर गुतलेलोय. आता कधी पाऊस उघडतोय आणि कधी घरी जातोय ते तर आम्हाला काही माहित नाही. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या सकाळ मी नदीला येईन आणि तुम्हाला ती जवळून अख्ख्या मूर्त्या दाखवीन. मग किती पाणी वाढू दे, काही वाढू दे, पाणी वाढलं तर आप्पा शेटची जिम्मेदारी. आप्पा शेट त्या मूर्त्या तुम्हाला कशा पण दाखवून दाखवणार ना.
दाखवणार.
गाणं बंद कर, कॉपीराईट लागतोय.
दाखवणार.
हा काय दाखवणार, कशा दाखवणार?
दाखवणार. मूर्त्या आणून दाखवणार नाव.
काय चालतंय का? आप्पा पण बोललाय, मी पण बोललोय. उद्या तुम्हाला त्या मूर्त्या दाखवतो जवळून. आणि ती एक दुसरी मूर्ती कंत्या बाबाची आहे, ती पण बघू. मला अजून भीती वाटते ती मूर्ती कंती आहे काय आहे, तर उद्या बघू. रामकृष्ण हरी. आणि जाताना तेवढं सबस्क्राईब आणि लाईक करा.